यात्रा सुरू केलेली आहे आणि त्या यात्रेचा आत्ता आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आपण सगळ्यांनी स्वागत केलं. त्याच्यानंतर आम्ही शिरूर विधानसभा मतदारसंघात जाणार आहे. सकाळी आम्ही जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये होतो, परंतु त्याच्या आधी आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब, राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, रमाई माता यांच्यासह इंग्रजांच्या विरुद्ध सशस्त्र लढा देणारे थोर क्रांतिकारक भगवान बिरसा मुंडा या सगळ्यांना मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं वंदन करतो, अभिवादन करतो. आता पवित्र श्रावण महिना सुरू झालेला आहे. उद्या तिसरा श्रावणी सोमवार आहे. आपल्या 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असणाऱ्या श्री भीमाशंकरच्या चरणी देखील मी नतमस्तक होतो आणि त्या शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं माझी लाडकी बहीण योजना उभ्या महाराष्ट्रामध्ये अतिशय लोकप्रिय होत असताना दिसते आणि त्याच्यातनं मोठ्या संख्येने माझा महिला वर्ग मायमाऊली इथं आलेले आहेत. या सगळ्या मेळाव्याच्या निमित्तानं महायुती सरकारवर, इथल्या लोकप्रतिनिधीच्या कर्तृत्वावर आणि क्षमतेवर नागरिकांचा विश्वास आहे. म्हणूनच येणाऱ्या काळात देखील आपण सर्वजण.